नमस्कार, जय भीम. DAINIK BAHUJAN SAURABHच्या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत आहे. आज दिनांक पाच सप्टेंबर दोन हजार चोवीस. एक पार्लिमेंट नसल्यामुळे एक वेगळ्या पद्धतीचं वातावरण सुरू आहे सर्व राजकीय क्षेत्रामध्ये. बिहारमध्ये स्पेशली नितीश आणि तेजस्वी यादव याच्या याच्यामध्ये दोस्ती झालेली आहे. त्याच्यामुळे सर्व बीजेपीचे लोक स्तब्ध आहेत, कारण दोघांनी मिळूनच जे काय करायचं ते करता येईल. ज्या प्रमाणात बीजेपी मोठ्या प्रमाणामध्ये जे जे पक्षांसोबत जुळली ते ते सर्व पक्ष नाहीसे झाले, ही सर्वांना कल्पना आहे. मागचा अनेक वर्षाचा इतिहास आहे. त्याच्यामुळे आज नितीश कुमारही अस्वस्थ झालेले आहेत की बीजेपीच्या या कारवायामुळे कोणी कोणाचा नातेवाईक नसतो. आणि तुम्हाला माहिती आहे की आज बीजेपी एवढी मोठी आर एस एसची बेनिफिशरी असतानाही बीजेपी ज्या पद्धतीने त्यांच्याशी वागत आहे आणि त्यांना राजीनामा मागताय, याचा अर्थ इतके स्वार्थीपणा आहे की जिथे जिथे फायदे होते तोपर्यंत तिथे फायदे निपटायचे, त्यांचे घ्यायचे, आणि जेव्हा जेव्हा फायदा संपला किंवा जर वाटायला लागलं की हा आपल्याला त्रास देणारा असू शकतो त्यावेळेस त्याचा त्याचा बली द्यायचा. ही परंपरा सर्व हजारो वर्षापासून सुरू आहे. त्यांनी अनेक बौद्ध भिक्षूंना, बौद्ध सम्राटांना च्या जवळ राहिले हे ब्राह्मण लोक, आणि जेव्हा जेव्हा वेळ पडली तेव्हाच त्यांना संपवण्याचं काम यांनी मात्र केलेलं आहे. हे याच्या ह्या सर्व आजच्या परिस्थितीमुळे दिसत आहे. बंधूंनो, बाबासाहेबांचे जे जे कोणी अनुयायी असतील, बुद्धाचे अनुयायी असतील, तर हे तुम्हा सर्व लोकांना रोजच्या क्षणात जे जे तुम्ही वाचत असता त्याचा कुठे ना कुठे तुम्ही त्याचा लिंक, त्याची तिची सुरुवात कुठे झाली होती आणि इतिहासामध्ये अशाच प्रकारच्या घटना झालेल्या असतील याचा तुम्हाला अंदाज घेता येतो. आज मोदी आणि यांच्यासोबत दहा वर्षाची जी घट्ट मैत्रीत्व होतं ते आता एका दुसऱ्याच्या जीवावर उठून पडलेले आहेत. म्हणजे कोणी कोणाचा नसतो हेच नाही तर ब्राह्मण व्यवस्थेने, मनुवादी व्यवस्थेने ज्या प्रमाणामध्ये त्यांच्या स्वतःच्या बायकांनाही सोडलं नाही, मुलींना सोडलं नाही, त्यांची अवस्था शूद्रापेक्षाही जास्त खराब केली. अशा या लोकांची मानसिकता ओळखणं हे अत्यंत अवघड आहे. बाबासाहेबांना हे सर्व माहिती होतं. बाबासाहेबांनी सखोल अभ्यास केला होता. म्हणून गांधीवादाच्या नंतर जेव्हा जेव्हा कुठेतरी आर एस एसच्या सर्व ऍक्टिव्हिटीजची त्यांचा त्यांना माहिती होत्या की कुठल्याही लेवलला जात होते, त्याच्यामुळे त्यांनी नाईन्टीन फिफ्टी सिक्सला जेव्हा इथं धर्मांतरांचा मोठा सोहळा होता त्यावेळेस त्यांनी सर्व दक्षता घेतलेल्या होत्या की कुठल्याही परिस्थितीमध्ये कुठेही काही गोंधळ व्हायला नको आणि अशी कुठे अप्रिय घटना होऊ नये. बाबासाहेबांना सर्व माहिती होतं आणि सर्व घटनेमध्ये नमूद होतं. आज जी त्यांची हार झालेली आहे, बीजेपी म्हणा किंवा मोदींची जी आता पळवाट ते शोधतायत, याच्यासाठी दुसरं तिसरं काही नसून संविधानाची ताकद आहे असं म्हणायला काही हरकत नाही. चला, आज पुन्हा अजून देशामध्ये अत्यंत महत्वाच्या ज्या गोष्टी होत्या त्या अनेक ठिकाणी हे दिसलंय की अनफॉर्च्युनेटली एक बीजेपीच्या दृष्टिकोनातून अत्यंत दुर्घटना म्हणजे शिवरायाचा फोटो तिथं म्हणजे पुतळा त्यांनी कोसळून पडणं, त्याच्यामुळे संपूर्ण महारा मराठा लोक आणि अनेक महाराष्ट्रातलं राजकारण एकदम बदललंय. जरी त्यांनी जे काही वेगवेगळ्या नवीन योजना आणल्या, लाडकी बहीण आणि लाडके काय असेल ते, परंतु त्याचा इम्पॅक्ट पेक्षा हा इम्पॅक्ट किती होईल हे आता वेळेवरती समजेल. कारण मध्य प्रदेशमध्ये लाडकी बहिणा बहिणी योजना होती, दोन वर्षानंतर ते लवकरच ज्या दिवशी इलेक्शन संपलं, इव्हन त्यांची पार्टी येऊनही त्यांनी ते आता त्या सर्व बंद झाल्या. कारण एवढा पैसा येईल कुठून कुठून आला नाही. अशा अनेक गोष्टी आहेत, त्याच्यामुळे सर्व लोकांनी त्याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे. हा इलेक्शन पुरता स्टंट आहे. इलेक्शन हा कोणाच्या बापाचा पैसा नाही, कोणाच्या खिशातला पैसा नसल्यामुळे सर्वसामान्यांनी त्याचा विचार करायला पाहिजे. आज नेहमीप्रमाणे आज आम्ही बुद्धा या सिरियल मधनं एक छोटाशी क्लिप तुम्हाला दाखवणार दाखवणार आहोत. क्लिप ही देवदत्तवरती अवलंबून आहे. देवदत्त जरी संघात प्रवेश केला असेल, परंतु त्याच्या भावना बुद्धाला नष्ट करण्याच्याच होत्या, बुद्धाला बदनाम करण्याच्या होत्या आणि त्याच्यासाठी त्यांनी जे कारस्थान केलेलं आहे, तिथे एका स्त्रीला त्यांनी आत्महत्येपासून वाचवलं आणि त्या स्त्रीने सांगितलं की माझं सर्व स्त्रीत्व जे गेलंय, माझा माझा नवरा हा संघात गेला आणि त्याच्यामुळे मला त्यांनी लावारिस टाकून दिलं, त्याच्यामुळे मी फार जी आत्महत्या करण्याच्या ह्याच्यात निघालेली आहे. त्यावेळेस देवदत्त म्हणतो की मी तुला वेळेवरती त्याच्यातनं तुला बाहेर आहे, तुला सिद्धार्थाची बदनाम हेच करायची आहे ना, तुला सूड घ्यायचा असेल तर तू माझ्यासोबत ये. आणि लवकरच काही दिवसानंतर संघात जाऊन देवदत्त पुन्हा तिच्याकडे जातो आणि त्याच्यानंतर जे काही राजकारण शिरते ते पुढच्या ह्याच्यामध्ये बघू. परंतु त्याच्यातली जी कथा आहे, स्टोरी, ती काय घडलेली होती हे बुद्धा या सिरियलमध्ये तुम्हाला पाहायला मिळेल. बघूया आपण ही सुंदरशी स्टोरी.
ओम भगवते भिक्षां देहि.
आप आइए। आपसे इतनी शीघ्र भेंट होगी ये हमने सोचा ना था।
मैं भिक्षु बन के संघ में सम्मिलित हो गया हूं मनविका।
आपको संघ में प्रवेश दे दिया?
इस दुनिया में दयालु लोग कभी-कभी अपनी बड़ी हानि कर बैठते हैं। बहरहाल तुम पे मेरा एक ऋण है और अब समय आ गया है कि तुम अपना वो ऋण चुकाओ मनविका।
आपने जो मुझ पर उपकार किया है उसे मैं कभी नहीं भूल सकती। उसका ऋण मैं अवश्य चुकाऊंगी। हे ईश्वर, तूने मुझसे मेरा सब कुछ छीन लिया, इसलिए अब मैं तेरा संसार त्यागने जा रही हूँ।
क्यों बचाया मुझे?
क्योंकि आत्महत्या कायर करते हैं। जिसने तुम्हें विवश किया इस, इस कुएं में स्वयं को धकेलने के लिए, प्रतिशोध लो उससे।
मैं उससे प्रतिशोध नहीं ले सकती, बहुत बड़ा मनुष्य है वो।
स्त्री होके पुरुष को वश में नहीं कर सकती।
उस पर कोई वशीकरण काम नहीं करता है, वो महात्मा है।
कौन है वो?
बुद्ध।
बुद्ध? क्या किया है बुद्ध ने तुम्हारे साथ?
मेरे सुखी संसार को आग में झोंक दिया उसने। मेरा पति जो मुझ पर प्राण निछावर करता था, उसके प्रभाव में आकर घर गृहस्थी मुझे छोड़कर एक, एक भिक्षुक बन गया और जीते जी मार दिया है मुझे।
पर तुम तुम सुंदर हो, चाहो तो कोई और पुरुष तुम्हारा हाथ थाम सकता है।
नहीं, एक नारी के नारीत्व का अपमान कर कर गया है वो। पूरे गांव में मुझे कलंकित कर दिया है। सब सोचते हैं कि शायद मुझ में कोई दोष है। अगर मैं जी नहीं सकती तो मर तो सकती हूँ।
जिसने तुम्हारा घर, तुम्हारा संसार विध्वंस करके रख दिया, वो चैन से जिएगा? हाँ,
मैं एक निर्धन निर्बल स्त्री और कर भी क्या सकती हूँ?
अरे स्त्री अगर चाहे तो लोहे को भी पिघला सकती है, और तुम कायर हो।
कायर नहीं हूं मैं।
प्रतिशोध लेने की हिम्मत है तुम्हें?
हाँ है, किंतु मुझे मुझे समझ में नहीं आ रहा कि मैं कौन सा मार्ग चुनूं।
मार्ग मैं दिखाऊंगा और तुम वही करोगी जो मैं कहूंगा।
बुद्ध से कैसे प्रतिशोध लेना है, आप बस मुझे इतना बताइए।
प्रतिशोध तो ऐसा होगा मानविका कि बुद्ध स्वयं आत्महत्या करने पर विवश हो जाएगा। उसके भिक्षु उसे गालियां देंगे। प्रतिशोध तो ऐसा होगा कि तुम्हारा अपना पति तुम्हारे चरणों में गिरकर क्षमा की भीख मांगेगा। अब तुम्हें क्या करना है वो ध्यान से सुनो।
त्रिया चरित्र के आगे तो बड़े बड़ों ने घुटने टेक दिए। अब देखना मैं क्या करती हूँ।
रोजप्रमाणे आपण DAINIK BAHUJAN SAURABHचा दैनिक वर्तमानपत्राचा आढावा घेऊया. आज पाच सप्टेंबर, बेरोजगारांची बेरोजगारांच्या झळ्या, छेचाळीस हजार पदवीधरांना सफाई कामगाराच्या नोकरीसाठी अर्ज केलेले आहे. चंदीगडची बातमी. यावरनं एक तुम्हाला दिसेल की काय अवस्था या देशाची झालेली आहे की पदवीधर आणि त्यातल्या त्यात पोस्ट ग्रॅज्युएट सुद्धा त्याच्यामध्ये काही लोक असल्याचं दिसते. त्याच्यावरनं या देशाची अवस्था अत्यंत वाईट असल्याचं दिसते. एक त्याच्या शेजारी विनेश फोगट आणि बजरंग पुनिया लढवणार विधानसभा निवडणूक, क्वेश्चन मार्क. राहुल गांधीची त्यांचं सातत्यानं त्यांच्या जवळकी आहे आणि त्यांच्यासोबत एक त्यांचा फोटोग्राफही आज त्यांनी शेअर केलेला आहे. आणि निश्चितच काँग्रेसही पाहते आहे की बीजेपीचा बदला घेण्यासाठी अजून काय काय करता येईल, तर ते सर्वच्या सर्व काँग्रेसही त्या दृष्टीने मागे राहणार नाही. महिलांकडे बघण्याचा दृष्टीकोन बदला, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मु, मुंबईची बातमी आहे. एका विधान परिषदेच्या आज रौप्य महोत्सवी शतक महोत्सवी आज त्या बोलत होत्या. बोलताना त्यांनी सांगितलं की स्त्रियांकडे तुम्हाला जास्तीत जास्त चांगल्या म्हणजे चांगल्या नजरेने बघा, त्यांच्याकडे सन्मानाने बघा, त्यांच्यावरती विश्वास ठेवा, तर निश्चितच त्याच्यामुळे या स्त्रीचा स्त्री स्त्री समानता तुम्हाला त्याच्यात दिसून येईल. पश्चिम बंगालमध्ये अपराजिता कायदा एक तिथे नरेंद्र मोदींनी ज्या पद्धतीने तिथल्या सुव्यवस्थेवरती एक मोठा प्रश्न केला, त्याच्यामुळे त्यांनी तो कायदा कडक केला आणि कडक करून त्यांनी पुन्हा त्याला राष्ट्रपतीकडे राज्यपालाकडे पाठवलेलं आहे. आता त्याच्यावरनं ह्या कायद्याचा किती त्यांना राज्यपाल त्याला ताबडतोब संमती देते की काय देते त्याच्यावरती सर्वांचं लक्ष आहे. रशियाचा युक्रेनवर क्षेपणास्त्र हल्ला, अजूनपर्यंत युक्रेनचे युद्ध मात्र थांबत नाही आहे. त्याच्यामुळे रशिया आणि याच्यामध्ये काय सुरू आहे, यांचं किती किती लोकांचं किती नुकसान करणार आहे, गॉड नोज. म्हणून असं वाटते की त्यांना आता बुद्धाची गरज आहे. गायीच्या तस्करी होत असल्याच्या संशयावरून बारावीच्या विद्यार्थ्याची हत्या, फरीदाबादमध्ये दिल्लीच्या जवळ एक घटना झालेली आहे. अत्यंत वाईट परिस्थिती आहे. डॉक्टर पतंगराव कदम यांच्या स्मृती स्थळाचे आज लोकार्पण. आपल्या याच्यामध्ये एक मोठे पतंगराव कदम लोकतीर्थ म्हणून त्यांना पदवी देण्यात आलेली होती आहे. एक अच्छे चांगले मोठे हे होते, एक मिनिस्टर होते आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये. आज त्यांच्या याच्यामध्ये एक मोठी स्मृतीस्थळाची एक स्थापना करण्यात आलेली झालेली आहे. संघटना मजबूतीसाठी काँग्रेसने काँग्रेसचे विचारमंथन नवी दिल्लीमध्ये ज्या पद्धतीने आता बीजेपीला कशा पद्धतीने त्यांनी मात करता येईल याच्यासाठी तिथे चिंतन मंथन सुरू आहे. चाळीस वर्षांनी भारताच्या गोळा गोळाफेकमध्ये रौप्य महोत्सव मिळाल्याची बातमी आहे. सचिन खिलजी खिलचीने खिलारीने ते किताब मिळवलेलं आहे. आज आमची एक छोटीशी जाहिरात आहे. प्रॉपर्टी घेणे, विकणे, भाड्याने देणे व अधिक माहिती करता ज्या कोणाला गरज असेल त्यांनी DAINIK BAHUJAN SAURABH ह्या नंबरवरती फोन करावा. बातमी कशी लिहावी याच्यावरती एक सुंदरसा एक हे आहे, वर्कशॉप आहे, त्याच्यामुळे तुम्ही दुसरी कार्यशाळा आहे, त्याच्यामुळे DAINIK BAHUJAN SAURABH सोबत संपर्कात राहा याच्या आणि याच्यात भाग घ्या. आज पार्ट चार मध्ये बघूया. स्वर दैव दैवर्भी स्वर वैदर्भी अंतिमसाठी विदर्भातील तेरा गायकांची निवड झालेली आहे. पाच नागपूरकर गायकांच्या अंतिम फेरीत सहभाग. एक नागपूरमध्ये एक मोठा कार्यक्रम झाला, त्याच्यासाठी निवडणूक निवडणूक निवड झालेली आहे. जिनात गजबियेची गजबियेची राष्ट्रीय व राष्ट्रीय व राज्यस्तरीय तिरंग तिरंदाजीमध्ये उल्लेखनीय कामगिरी केल्याची बातमी आहे. आमदारांच्या मध्यस्थीने महात्मा फुले यांचे अवमान प्रकरण थांबले, वर्धेची बातमी आहे. आज आसान्या फाउंडेशनच्या नागपूर शाखा कार्यालयाचे आज उद्घाटन झालेले आहे. नागपूरची बातमी आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक विकास केंद्रात केंद्रातर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार हिंगण्याची बातमी आहे. आज आबालवृद्धाच्या सक्रिय सहभागातून तान्हापोळा उत्साह साजरा झाला. प्रामुख्याने टेकऑफ सिटी, न्यू कैलास नगर, जरीपटका, हुडके हुडको वसाहत, कोराडी, सोनझारी नगर. शिक्षक दिनी शिक्षकांचा सत्कार सोहळा मोठ्या प्रमाणात झाला. बहुजन हिताय संघाची तीनशे चौऱ्याऐंशी वेळी साप्ताहिक सभा झालेली आहे, त्याच्या आम्ही अहवाल दिलेला आहे, त्याची एक बातमी दिलेली आहे. आज पान दोन वरती बघूया. आज आपला अग्रलेख आहे धर्म आणि मृगजळ या संस्थे संध्येत असलेले साम्य. अनेक लोक ज्या अर्थानं मृगजळासारखे धर्माच्या नावाने वेडे झालेले असतात आणि त्याचे किती वाईट परिणाम त्यांना भोगावे लागतात. आताच बघा, सर्व जगाने पाहिलेलं आहे की संसदीय नवीन संसदीय मंडळ हे झालेली आहे, मोठी इमारत झाली, ज्या पद्धतीचं तिथे सोंग झालं आणि मोठमोठ्या तिथे पूजा पाठ सर्व झालं आणि त्याचे परिणाम मात्र आता मोदीला भोगावे लागतील. याच्यामुळे या सर्व थोतांड यायला काही गरज नसते. जे काही असेल ते तुम्ही प्रामाणिक कसे वागता, लोकांचे लोकांसोबत कसे तुमचे व्यवहार आहे, तुमच्या मनात लोकांबद्दल किती प्रेम आहे, याच्या आधारावरती सर्वच्या सर्व अवलंबून असते. याच्यावरती एक आजचा अग्रलेख आहे. कॉलेजियमची प्रणाली, रणजित मेश्राम यांचा यांचं म्हणणं आहे की कॉलेजियम प्रणालीचं समर्थन करायचं की त्याला विरोध करायचा, की ज्या आज ज्या प्रमाणामध्ये मोठ्या प्रमा मोठ्या संख्येत आज एकाच जातीचे काही लोकच ठराविक त्याच्यामध्ये कॉलेजियमच्या माध्यमातून सुप्रीम कोर्टाचे जजेस होतात जजेस होतात त्या तोही त्यालाही ते मान्यता देऊ नये. आणि लो जर इकडे पॉलिटिकली पार्टीच्या ह्याच्यात जर राहिलं तर ते सर्वच्या सर्व आपल्या पद्धतीने लोक घेतील, अशा पद्धतीची बातमी आहे. माणसाच्या उन्नतीचा विचार खऱ्या शिक्षणात असतो.
माधुरी वसंत शोभा हिचा हा लेख की माणसाच्या उन्नतीचा खरा विचार शिक्षणात असतो. शिक्षण हे मात्र उन्नतीच्या दृष्टिकोनातून असलं पाहिजे, नुसतं पुस्तकातलं शिक्षण घेऊन काही उपयोग नाही. सत्तेसाठी काहीही करणं योग्य नाही. इजेड खोब्रागडे यांचा हा लेख अत्यंत आजच्या पॉलिटिकल याच्यावरती त्यांचा अनालिसिस आहे. तो दिवस खऱ्या अर्थाने सुवर्ण युगाचा प्रारंभ होईल. प्राध्यापक वामन शेळमाके यांचा लेख की ज्या दिवशी या देशामध्ये स्त्री पुरुष समता, शिक्षणाची समता, लोकांच्या वागण्याची, इंटरकास्ट मॅरेजेस हे सर्व काही व्यवस्थित चालेल त्या दिवशी खऱ्या अर्थाने या देशाची शिक्षणा माणसाची उन्नती झाला आहे अशा असं म्हणता येईल. आज पान तीन वरती बघूया. गुरुने आजचं टायटल आहे, मी महिलेची केलेल्या कामगिरीवरून समाजाची प्रगती मोजतो. बाबासाहेब म्हणतात की महिलांची जी प्रगती होईल त्याच्यावरनं त्या समाजाची आपल्याला हे मोजता येईल प्रगती. गुरुने दिला जागरूपी वसा. आज तुमच्याकडे लहानपणापासून तुमचे गुरु म्हणजे आई वडीलच असतात आणि त्याच्यानंतर मग दुसरे गुरु मिळतात तुम्हाला, तुमचे मित्र, आणि त्याच्यापासून जे जे काही शिकायला मिळते त्याच्यामुळे आज प्रीतीचा तिरपुडे हा अत्यंत सुंदर लेख आहे. स्त्री सौंदर्य स्पर्धा याच्यावरती दिवाकर शिर्के लिहितात की ही स्त्री मुळातच सौंदर्य असते आणि तिला आपलं सौंदर्य कसं प्रगट करावं याच्यासाठी तिचं पुरुषांचे होत नाही परंतु स्त्रियांच्या बाबतीमध्ये ते वेगळं आहे. त्याच्यावरती एक सुंदरसं त्यांचा लेख. सर्व राज्यातील आहेत माणसे महाराष्ट्रात अनेक ठिकाणी, आता इव्हन नागपुरात आम्ही बघतोय की मी आता दोन चार दिवसापासून काही घराचं काम आणि स्टील फॅब्रिकेशनच्या कामामध्ये मी बाहेर निघालो. अनेक लोक म्हणजे दहा पैकी पाच लोक मला आज युपी आणि बिहारमधनं आलेले दिसतात. कसे आले, का आले हा प्रश्न नाही, परंतु इथे कुठे ना कुठे रोजगार मिळतो, महाराष्ट्रामध्ये काही ना काही करता येण्याची थोडी संधी आहे हा विचार करून ते लोकांनी सर्व छोटे मोठे दुकानं घेतलेत आणि आपला व्यवसाय सुरू केलेला आहे. अत्यंत चांगल्या पद्धतीने ते व्यवसाय करतायत. त्याच्यावरती आज लेख आहे अविनाश टिपले यांचा. नागपूरकर जागरूक, नागपूरकरांसाठी अत्यंत महत्वाच्या सुधीर शंभरकर यांचा लेख की नागपूरकरांनी आता जागृत राहिलं पाहिजे की ज्या पद्धतीने मोठ्या प्रमाणात रोड रोडचं काम सुरू आहे आणि तुम्हाच लोकांना आता आपली स्वतःची सुरक्षा करावी लागेल. आता सरकार मात्र काही त्याच्यामध्ये तुमच्याकडे लक्ष देणार नाही. एक स्मृतिशेष दीपाताई कौटुंबिक विकासात्मक दृष्टी आणि ऋणानुबंध याच्यावरती एक आमचे मधुकर बोरीकर यांचा लेख अत्यंत चांगला आहे आणि दीपाताईच्या बाबतीमध्ये तिने जे जे काही केलं याच्यामध्ये ज्याच्या संबंधातला हे तुम्हाला सर्व लोकांना माहिती देणारा लेख. अशा रीतीने आम्ही DAINIK BAHUJAN SAURABHच्या चारी पानाचा आढावा घेतलेला आहे. निश्चितच मला असं वाटतंय की तुम्हाला सर्व लोकांनी ज्या ज्या कोणाला शक्य होत असेल त्यांनी लोकांना फॉरवर्ड करा. फ्री पेपर आहे, लोकांना जास्तीत जास्त जागृत करणं हाच आमचा एक आहे. ही काही कमर्शियल ऍक्टिव्हिटीज नाही आहे, एक सामाजिक बांधिलकीतनं सर्व लोकांनी जुडावं याच्यात. आणि तुम्ही लोकांनी जर काही व्हिडिओ असतील तर मला फॉरवर्ड करा, मी ते पुन्हा तुम्हाला बहुजन सौरभच्या याच्यामध्ये एडिट करून आम्ही पुन्हा पाठवता येईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. भेटूया आपण उद्या. जय भीम.